आज का आ गया हुई जीत सदा.
जय गुरुदेव, जय श्रीराम. श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथील प्रभुराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या मंगलप्रसंगी श्री क्षेत्र कानेगाव, तालुका शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर येथे भव्य दिव्य मिरवणूक काढून अयोध्या येथील सोहळा तमाम भाविकांनी मोठ्या स्क्रीनवर थेट प्रक्षेपणाद्वारे पाहिला. तसेच 700 वर्षापूर्वीचा कान्हेगावचा इतिहास सांगण्यात आला. याच शुभमंगल प्रसंगी श्रीरामकृष्ण शिलालेख मंदिर भूमिपूजन कार्यक्रम पार पडला आणि नंतर प्रभू श्रीरामचंद्र यांचा जयघोष व महाआरती संपन्न झाली. श्रीराम प्रभू यांच्या अयोध्या येथे झालेल्या प्राणप्रतिष्ठेचे थेट प्रक्षेपण व श्री क्षेत्र कान्हेगाव येथे 700 वर्षापूर्वीचा कान्हेगाव पुण्यभूमीचा इतिहास सांगणारा जो शिलालेख आहे, त्यासाठी रामकृष्ण शिलालेख मंदिर उभारणीसाठी भूमिपूजन करण्यात आले. त्यावेळी कार्यक्रमाचे संयोजक म्हणून ध्यान आश्रम गुरुदेव मंडळाचे मठाधिपती गुरुवर्य आदरणीय एकनाथ महाराज आणि कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी श्री भगवान महाराज नळेगावकर, प्रमुख उपस्थिती Shri Vivek Sautadikar sir, Shri Prabhakarji Kulkarni sir, Shri Kondekar sir, Shri Paralkar sir, Shri Gangadharji Digole, Ashokji Mudagade, Shri Jadhav sir. तसेच या कार्यक्रमाला कानेगाव येथील गुरुदेव सेवा मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अध्यक्ष विष्णू गुणाले, उपाध्यक्ष सौ सुनीलताई शिंदे, सचिव सतीश केशवराव रेड्डी, गुरुमाऊली लेखमाता सेवा मंडळाचे अध्यक्ष सौ चित्रकलाताई तोटे आणि संत माधवदास महाराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री सुरेश कदम, उपाध्यक्ष संभाजी महानुरे, सचिव श्री दिलीप भंडारकोटे आणि इतर सदस्य उपस्थित होते. तसेच कान्हेगाव देवस्थानचे कीर्तनकार हरिभक्त परायण संजय महाराज कानेगावकर आणि जनार्दन चिरकुरे, श्री प्रमोद चोरमाले, श्री उमाकांतजी काळेसर, माजी सरपंच श्री तुकाराम लांडगे, तसेच आरतीचे यजमान सौ वृषालीताई मंगेश शिंदे आणि श्री अतुलजी माने परिवार लातूर आणि गावकऱ्यांच्या वतीने महाप्रसाद देण्यात आला. सर्व संस्थांच्या वतीने हरिभक्तपरायण संजय महाराज यांनी आपले आभार व्यक्त केले.